हो लोकांच्या करा, करा मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची सरकारबद्दलची नाराजगी नाराजी असेल ते विषय घेऊन वेळ पडली तर जसे आम्ही मोर्चे आंदोलन हा एक अजेंडा घेऊन सरकारच्या चुकीच्या धोरणावर अख्ख्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची निदर्शनं किंवा नाराजीच्या बाबतीमध्ये लोकांमधली भावना घेऊन आंदोलन करतात एकदा असं आहे तुम्हाला मी खरंच सांगतो भाजपची ज्या पद्धतीने राजकीय रणनीती असते निवडणुकीची त्या असे अनेक विषय जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिकेच्या माध्यमातून येतील निशिकांत दुबे आत्ताच खासदार नाही आत्ताच ना तो तिथला नेता नाही अचानकच तो बोलतो कसा त्याच्यावर चर्चा एवढी होतेच कशी आता तो महाराष्ट्राला देऊच असेल तर आता मला वाटतं की जर मुख्यमंत्री म्हणत असेल की महाराष्ट्रात येईन त्यांना संरक्षण देऊ माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी महाराष्ट्रात यावं महाराष्ट्राचा स्वाभिमान जो आहे तो महाराष्ट्राची जनता जी आहे ते दाखवतील

निवडणुकीच्या अगोदर तुम्ही आश्वासनं दिली होती त्या आरक्षणाबद्दल काय झालं ते सरकार काय भूमिका मांडणार आहे ती भूमिका मांडताना मग राज्याची निर्णय दिल्लीमध्ये होणार आहेत का नाही त्याचा एकदा खुलासा करावा लोकांमध्ये संभ्रमाची अवस्था ठेवू नये असं माझं मत आहे आता शेवटी प्रशासनाचा हा भाग आहे एखाद्या मंत्र्यांचं मंत्रिपद गेलं किंवा एखादं सरकार गेल्यानंतर त्या मंत्र्यांनी केंद्रात असो राज्यात असो किती दिवस त्या ठिकाणी राहावं हा पण विषय आहे त्याची एक नियमावली करणं गरजेचं आहे आता मध्यंतरी न्यायमूर्तींनी चंद्रचूडनी निवासस्थान सोडलं नव्हतं अनेक लोकांनी खासदारांनी निवासस्थानं सोडली नव्हती अनेक मंत्री राज्याचे आहेत त्यांनी निवासस्थानं सोडली नव्हती या संदर्भामध्ये एक नियमावली करणं गरजेचं आहे आणि तितक्या दिवसामध्ये लगेच त्यांनी बंगला खाली केला पाहिजे असा नियम करणं आणि निय। ते सोडला पाहिजे असं मला वाटतं राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये या दोन मंत्र्यांची उचलपांगडी झाली नेमकं अजित पवारांच्या वाट्या वाट्या ह्या दोन मंत्र्यांची उचलपांगडी कशी काय नाही नाही उचलबांगडी एका मंत्र्यानं राजीनामा दिला एका मंत्र्याचा आणि खाता बदलताना पण असा दिलेला अनुभव लक्षात घेता क्रीडा खात्यात ते आपलं प्रगती करतील असं त्यांना वाटत असेल आणि दुसऱ्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट शब्दात त्यांची मंत्री जे डागी आहे म्हटलं तर मुख्यमंत्र्यांची निर्णय घ्यायची पाहिजे पण अपर्यातामुळे सरकार टिकवण्या दोन मंत्र्यांनी वादग्रस्त वक्तृत्व केलं आणि सरकार हे फक्त आत्ताच्या घडीला चलाव सरकार आहे असं मला वाटतं तालुक्यातल्या जनतेला आणि एक शंका सुद्धा व्यक्त केली होती भाषणामध्ये तुम्ही की मला भीती होती की मला राजकारणाची एक सीमा असे झाले असतील मी काय त्याला महत्व देणार नाही शेवटी काय राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप विरोध त्यांचा अधिकार लोकशाहीमध्ये परंतु आज हा कार्यक्रम झाला का त्यांनी सांगितलं नाही इथं पण सामान्य लोकही आलेले आहेत त्यामुळे मला भावनिक एवढ्याच झालो की खरोखर आहे लोकांचा प्रेम आज माझ्यावर आहे आणि आपला माणूस महाराष्ट्राच्या राज्यामध्ये फक्त पंचवीस टक्क्यामध्ये जन्म सांगितले पद्धती आणि जाऊलीची मंडळी आहे जाऊलीची मंडळी कधी स्वाभिमान त्यांच्या स्वाभिमान मी काय मोठा जावलीतला मी स्वाभिमान नाही कुठंतरी डब्या प्रयत्न केला अशा प्रकारची पद्धत होईल आणि माझा पक्ष स्थानिक स्वराज्य निवडणुकीला आम्हाला यश मिळेल मी दोन हजार एकोणतीसचं लक्ष समोर ठेवेल आणि दोन हजार एकोणतीसचं लक्ष समोर ठेवून काम करण्यात अशा प्रकारचं नियोजन केले सामान्य मान आता पूर्वी कसं होतं नेत्यांचा पक्ष ओळखला जाईल त्याला एक संधी अशी आहे की राज्यामधली नाराजगी जी लोकांची आहे शेतकऱ्यांची असेल आणि युवक वर्गांची आहे त्या सगळ्या लोकांची नाराजगी हा आता कोणतीमध्ये मध्ये जी कसोटी झाला तर माझा पक्ष वाढवण्यासाठी मी शंभर टॅन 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 जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली टॅन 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 टेन टेन टॅन टॅन गहू ज्वारी बाजरी मिलेट स्पायसेस सिरियल्स ग्राइंड एवरीथिंग हियर जी केम आटा चक्की सर्वधान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा टँग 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 टँग